नमस्कार, आज आपण महाड पासून रस्ता चालू झाल्यानंतर मंडणगड हद्द ज्या ठिकाणी संपते त्या ठिकाणी आपण आहोत. तर या ठिकाणी आपण हा बोर्ड पाहू शकता, सुस्वागतम साबा मंडणगड रत्नागिरी, साबा विभाग चिपळूण, साबा उपविभाग मंडणगड हद्द आरंभ. मग ह्या ठिकाणाहून ही हद्द सुरू होते आणि हाच रस्ता सुरू होतो. तर ह्या रस्त्याची दुरावस्था तीन वर्ष करून झालेली आहेत आणि ह्या रस्त्याची जी दुरावस्था झालेली आहे या रस्त्यावर कित्येक बळी गेलेले आहेत, कित्येकांना प्राण गेलेले आहेत, तर ॲक्सिडेंट झालेले आहेत. हे नाहक गेलेल्या बळींना कारणीभूत कोण आहे हे आपण आज दाखवणार आहोत. या रस्त्याची पूर्णपणे कशा प्रकारे तीन वर्षात दुरावस्था झालेली आहे व अपघात का होत आहेत हे आपण दाखव. तर लाटवण मंडणगड या ठिकाणची जी हद्द संपते त्या ठिकाणाहून आज आपण प्रवास करत आहोत. तुम्हाला मी जो हा पहिला घाट संपल्यानंतर जी सुरुवात होते तो रस्ता आज आहे. या रस्त्यावर जर आपण पाहिलात तर छोटे छोटे असे टोचे मारल्यासारखे दिसत आहेत. या वर या रस्त्याला तीन वर्ष बनवून झालेले आहेत, परंतु या रस्त्यामध्ये काय कमतरता आहे त्यामुळे हे असे प्रकार कर करावे लागत आहेत ठेकेदारांना, हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही आहे. या साईडला जर बघाल या रस्त्याला तर पूर्णपणे भेगा गेलेल्या आहेत, तडे पडलेले आहेत आणि हा रस्ता जर पाहिलात आपण तर पूर्णपणे असा गुळगुळीत म्हणजे झालेला दिसत आहे. या रस्त्यावरून जर बाईक स्वार जाताना किंवा जरी फोर व्हीलरवाले असतील यांना नाहक त्रास होत आहे. म्हणजे त्रास नाहक असा होत आहे की जर अचानक ब्रेक दाबला तर ती गाडी एक त्या ठिकाणी न थांबता गाडी पुढे सरकत जात आहे. त्यामुळे या रस्त्यावर भरपूर असे अपघात होत आहेत. या रस्त्यावर आत्ताच मे महिन्यात एप्रिलमध्ये चार ते पाच ना जणांना प्रवाशांना प्राण गमवावे लागले आहेत. या ठिकाणी पाहिला तर या रस्त्याला एक खड्डे पण कशा प्रकारे पडलेले आहेत. ज्या ठिकाणी वाल कंपाऊंड करण्यात आलेला आहे, ज्या ठिकाणी दरड कोसळण्याचे ठिकाण नाही त्या ठिकाणी केलेलं आहे आणि खरोखरच ज्या ठिकाणी दरड कोसळू शकते त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे अशी वॉल करण्यात आलेली नाही आहे.
तीव्र उतारा ठिकाणी जर आपण पाहिलात तर हा रस्ता उन्हाळ्यामध्ये पूर्णपणे डांबर की ऑइल काय या रस्त्यावर बाहेर आलं होतं हे काही सांगू शकत नाही आपण. आणि ह्या रस्त्यावर जे बोर्ड लावण्यात आलेले आहेत हे बोर्ड ही दिशादर्शक फलक हे पूर्णपणे लो क्वालिटीचे लावल्यामुळे किंवा त्याला पूर्णपणे व्यवस्थित काम न केल्यामुळे ते पूर्णपणे वाऱ्याने पडल्याचे आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी खरोखरच निकृष्ट दर्जाचे ठेकेदारांनी काम या ठिकाणी आपल्याला केलेले दिसत आहे. या ठिकाणी आपण पाहिलात तर पूर्णपणे हा वळण रस्ता आहे आणि वळण रस्ता असताना या ठिकाणी हे छोटे छोटे टोचे मारलेले आहेत. याची गरज काय का पडली? कारण काहीतरी या रस्त्यात करताना कमी जास्त प्रमाण कराल की झाल्यामुळे हे प्रकार घडलेले आहेत. तीव्र उताराला हे स्पीड ब्रेकर गतिरोधक इथे टाकलेला आपल्याला दिसत आहे. जर या समोरून जर जड वाहतूक करणारे एखादा वाहन आलं तर ते या स्पीड ब्रेकर जवळ थांबून पुढे कसं काय पिकअप घेणार? आणि हे जे टोचे किंवा क्रॅश केलेले आहे किंवा स्पीड ब्रेकर टाकलेले आहे याची तरतूद किंवा हे काम करण्याचं या रोडवरती गरज होती का, गरज का पडली? याची जर तरतूद असती स्पीड ब्रेकर, क्रॅश, टोचे, तर हे रस्ता झाल्या झाल्या केलं गेलं असतं. तीन वर्ष उलटून नंतर हे आता असे प्रकार ठेकेदाराला का करावे लागत आहेत? या ठिकाणी बोर्डही लावलेले आहेत. सार्वजनिक बांधकाम विभाग महाड, सावधान घाट रस्ता आहे, वेग मर्यादा टाळा, अपघात टाळा. यापूर्वी या रस्त्याला कित्येक वर्ष झाले असताना का अशा प्रकारे कधी बोर्ड लावण्यात आले नव्हते. मग या रस्त्याला हे आत्ता या वर्षीच हे बोर्ड का लावण्यात आले? ठेकेदाराने या ठिकाणी ठेकेदाराने नवीन युक्ती लावलेली आपल्याला दिसत आहे.
खडी टाकून त्यावरती रोलर फिरवलेला आहे. कोकण नगरी आपल्याला महाड ते मंडणगड हद्द या ठिकाणचे प्रवास कशा प्रकारे घातक झालेला आहे हे दाखवत आहे. या रस्त्याची कशा प्रकारे दुरावस्था झालेली आहे, तीनही वर्षे या रस्त्याला बनवून झालेले नाहीत. हा रस्ता पूर्ण महाराष्ट्राने पाहावा. काही ठिकाणी या रस्त्याला असे फलक लावलेले आहेत. हे कोकण आहे आणि कोकणामध्ये महाराष्ट्रात प्रथमच हा असा रस्ता झालेला आहे असे मला वाटते की या रस्त्याला रस्ता पावसामुळे निसटता झालेला आहे असं फलक या रस्त्याला काही ठिकाणी लावलेले आहेत. कोकणात मुसळधार पाऊस होतो, मग मुसळधार पाऊस होत असताना हा खास रस्ता पूर्ण महाराष्ट्रात एकमेव रस्ता हा प्रथमच या ठिकाणी करण्यात आलेला आहे. निसटता रस्ता म्हणजे पावसाळ्यात या रस्त्यावर या आणि गाडी आपली निसटत म्हणजे सरकवत पुढे जा, अशा प्रकारे हा रस्त्याला नाव देण्यात यावे असे मला वाटते. कारण हा रस्त्यात पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रथमच असा बोर्ड लावण्यात आलेला आहे. पावसामुळे निसटता रस्ता झाला आहे. कोकणामध्ये जर अशा प्रकारचा बोर्ड लावण्यात येतोय म्हणजे कुठेतरी चुकीच्या पद्धतीने काम झाल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तीव्र उतार या ठिकाणी तीव्र उतार आले, स्पीड ब्रेकर या रस्त्याला सांगायचे म्हणजे अशा प्रकारे तीव्र उतारामुळे ब्रेक फेल होण्याच्या प्रमाणात वाढ झालेली आहे, अपघाताच्या प्रमाणात वाढ झालेली आहे. या रस्त्यावर कशा प्रकारे फलक लावण्यात आलेले आहेत तर हे तुम्हाला मी प्रत्यक्षात दाखवतो. या ठिकाणी हे फलक लावलेले आहे. या फलकावरती लिहिलेलं आहे सावधान सावधान सावधान, महाड दापोली रस्ता पावसामुळे निसटता झाला आहे, कृपया वाहने सावकाश चालवा, सार्वजनिक बांधकाम विभाग महाड. तर सार्वजनिक बांधकाम विभागाकडून हे लिहिण्यात आलेलं आहे की पावसामुळे निसटता रस्ता झाला आहे. महाराष्ट्रात पहिल्यांदा ही अशी घटना असेल की पावसामुळे कुठलाही रस्ता निसटता होत नाही आणि निसटता रस्ता कशामुळे झाला याचं स्पष्टीकरण सार्वजनिक बांधकाम विभाग महाड याला द्यावे लागेल.